मॉर्निंग. तर सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि मी उठलेली आहे. उठून मी रोज सकाळी म्हणजे कोमट पाणी पिते. तर इथे मी कोमट पाणी करून आणलेलं आहे आणि आता मी ती पिणार आहे आणि थोड्या वेळाने मी मॉर्निंग वॉकसाठी जाणार आहे.
तर सकाळचे 5:45 वाजून गेलेले आहेत आणि मी निघालेले आहे वॉकिंगसाठी. आणि तुम्ही बघू शकता बाहेर अजून अंधार आहे. हे बघा, पूर्णपणे अंधार आहे. 6 वाजले तरी दिवस उगवत नाही, उजेड पडत नाही. 6, 6:15, 6:30च्या दरम्यान दिवस उगवतो. तर आम्ही तेवढ्या वेळापर्यंत वॉकिंग करून माघारी येतो. वॉकिंगला आम्ही निघालेलो आहे माघारी. तर कंप्लीट 1 ते 1.25 तास आम्हाला वॉकिंगला लागतो.
आता फक्त उजाडले, परंतु सूर्य उगवलेलं नाही. तर घरातून वॉकिंगसाठी आम्ही 5:50ला निघालेलो होतो. तर आता बरोबर 6:50 झालेले आहेत आणि आम्हाला घरात पोहोचेपर्यंत 7 वाजतील.
तर वॉकिंग आल्यानंतर मी थोडंसं घरातली स्वच्छता केली. म्हणजे मुलीनं झाडून वगैरे काढलं होतं, फरशी पुसून काढली होती. पण जे बाहेरचा पोर्च वगैरे होता ना, तो धुवायचा होता. खूप दिवस झाले धुतला नव्हता, म्हणून मग दोन्ही साईडचा पोर्च वगैरे धुवून घेतला मी. आणि त्यामुळे मला जरा आंघोळ करायला वेळ झाला. आणि मी आज बनवणार आहे वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे आणि सुकी मटार बनवणार आहे.
माझ्या मिस्टरांनी रात्री सांगोल वांगी आणली होती. हे बघा अशा प्रकारे आहेत. ह्या वांग्याची भाजी खूप छान होते. तर मी इथं रस्सा भाजी करणार आहे आणि हे जे मटार आहेत ते सोलले नाहीत उशिरा आणल्यामुळे. तर आता हे मटार पण सोलून घेणार आहेत. भाजी पहिल्यांदा करून घेणार आणि नंतर मटार सोलून मटारची सुकी भाजी करून घेणार आहे मी. तर पहिल्यांदा मी वांगी कट करून घेते. तर आमच्यात सकाळ सकाळ कसं असते माहिती आहे का, नाश्ता वगैरे आम्ही काय करत नाही किंवा चहा पण घेत नाही आणि त्यामुळे डायरेक्ट स्वयंपाकालाच लागायचं. स्वयंपाक करायचा आणि पटकन जेवण करून घ्यायचं, हे आमचं नेहमीचंच रुटीन असतं. तर पहिल्यांदा मी वांगी कट करून घेते. अशा प्रकारे वांगी कट करून घेतली आणि त्याच्यामध्ये सर्व मसाला टाकून घेतला. तर मी इथं थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं, तसंच रोजचा काळा मसाला टाकून घेतला, 1.5 चमचा टाकून घेतला, तुमच्या टेस्टनुसार तुम्ही टाका. तसंच चवीनुसार मीठ टाकलं, गरम मसाला टाकला आणि लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण पण टाकून घेतलं. नंतर हे सर्व भरून घेतलं या वांग्यामध्ये आणि नंतर गॅसवरती कढई गरम करून याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. कढई चांगलीच गरम झाल्यामुळे तेल एकदम कडलेलं आहे. आता याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेतले आणि याच्यामध्येच मसाला भरून घेतलेली वांगी टाकून घेतली. तर तुम्हाला वांग्याची रस्सा भाजी कशी बनवायची असा जर पूर्ण व्हिडिओ हवा असेल तर मी माझ्या या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर अर्धा एक मिनिट तेलामध्ये हे वांगी भाजून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर ही माझी रस्सा भाजी आहे आणि अगदी पातळसर असं आम्ही भाजी बनवतो, ग्रेव्ही वगैरे बनवत नाही किंवा घट्टसर अशी नसते. आम्हाला पातळच भाजी आवडते, त्यामुळे मी याच्यामध्ये भरपूर पाणी ओतून याच्यावरती झाकण झाकून ही भाजी शिजण्यासाठी ठेवून दिलेली आहे. तर इथं ऊन भरपूर येत असल्यामुळे खिडकी लावली होती आणि त्यामुळे भरपूर धूर असा झालेला आहे घरात.
तर मी भाजी करते तोपर्यंत काय गंमत झाली माहिती आहे का, माझ्या मिस्टरांनी सर्व मटार सोलली, त्यामुळे माझं काम हलकं झालं आणि आता मी पटकन मटारची भाजी पण करून घेणार आहे. बऱ्याचदा सुक्या भाज्या मी तव्यात बनवून घेते, लोखंडी तव्यामध्ये. तर इथं मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. आता याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊन एक कट केलेला कांदा आणि एक कट केलेला टोमॅटो टाकून घेतलं. कांदा टोमॅटो मस्त असं मऊसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा टोमॅटो पटकन मऊसर शिजावं म्हणून याच्यामध्ये आपण मीठ ॲड करायचं. तर इथं मी चवीनुसार मीठ ॲड करते, कारण नंतर मीठ आपण टाकणार नाही. हे बघा, कांदा आणि टोमॅटो मस्त असं मऊसर शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये एक पाव चमचा होईल इतपत हळद टाकून घ्यायची आहे. नंतर गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तसेच काळा मसाला तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या. 1-1.5 चमचा मी इथे टाकलेला आहे. आता हे सर्व सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये वाटाणा टाकून घ्यायचा आहे. वाटाणा टाकून घेऊन हे सगळं हलवून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. साधारण अर्धा ग्लास होईल इतपत टाकून घ्या आणि नंतर याच्यावरती ताट झाकून घेऊन हे आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं. ही भाजी शिजवताना एक दोनदा ताट काढून हलवून घ्यायचं. तर अशा प्रकारे एका शेगडीवरती मटार शिजू घातली होती आणि एका शेगडीवरती वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी आपली शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि मटार शिजले का बघू. मटार पण शिजून झालेले आहे. तर ती आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि भाकरी करून घेते. तर मी ज्वारीची भाकरी करणार आहे, त्यामुळे मी इथं ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि हे मी आता पीठ मळून घेऊन तुम्हाला डायरेक्ट भाकरी करून झाली की दाखवते. तर मी तव्यात भाकरी टाकून घेतली, त्याला पाणी लावून घेतलं, नंतर भाकरी उलटून घेतली. तसेच त्याची जी खालची बाजू आहे तीही भाजून घेतली मस्त आणि एकदम कुरकुरीत अशी भाकरी भाजून घेतली. तर आमचं घर पूर्वेकडे तोंड करून असल्यामुळे आणि किचनही पूर्वेकडे असल्यामुळे पूर्वेकडच्या खिडकीतून ऊन भरपूर येतं, त्यामुळे असा व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही. तर माझी भाकरीही भाजलेली आहे आणि मिस्टरांना भूक खूप लागलेली असल्यामुळे मी त्यांना पटकन जेवायला वाढते. तर भाजी वाढलेली आहे प्लेटमध्ये, आता साईडला मटारची भाजी देते आणि गरमागरम भाकरी ताटामध्ये ठेवून त्यांना जेवायला देते. तर मी ताट दिलं आणि त्यांनी बीट काकडी वगैरे कट करून तोंडी लावायला घेतली होती.
तर सकाळ सकाळ देवपूजा केली की आपल्याला छान वाटतं, वातावरण घरातलं एकदम प्रसन्न होतं आणि एकदम असा उदबत्तीचा वगैरे अगरबत्तीचा वास घरामध्ये दरवळतो, त्यामुळे खूप छान मस्त असं मंगलमय आल्हाददायक वातावरण होतं. तर मी इथं देवपूजा करून घेतलेली आहे आणि पहिल्यांदा मी हा देवाचा तांब्या आणि ताट स्वच्छ घासून घेतलं पितांबरीने. नंतर देवाचं जे हे कापड आहे ते धुवून घेतलं आणि नंतर सगळे देव व्यवस्थित मांडले आणि ज्या देवांना म्हणजे देवींना हळदी कुंकू लावावं लागतं तिथं हळदी कुंकू लावला आणि जे आमचं कुलदैवत आहे भैरवनाथ त्यांना गुलाल लावला आणि तसेच हा आमचा पांडुरंग मी बुक्का लावला आणि नंतर मस्त अशी रांगोळी काढली. बघा उदबत्ती लावली आणि देवाला दिवाही छान असा लावलेला आहे आणि माझी रांगोळी बघा तुम्ही.
तर तुम्ही म्हणाल की स्वयंपाक वगैरे करून देवपूजा चाललेली आहे, परंतु असं आहे की आमच्यात सकाळ सकाळ खूप गडबड असते आणि स्वयंपाक लवकर करावा लागतो, त्यामुळे काही गडबडीत सकाळ सकाळ मला देवपूजा करायची होत नाही, म्हणून स्वयंपाक झाल्यानंतर मी देवपूजा करते. तर हे बघा, प्रसाद ठेवलेलं तांबलं किती छान दिसतंय ना, खूप क्यूट असं दिसतंय. तर हे मला आमच्यातल्या एका नातेवाईकांनी दिलेलं आहे. तर त्या काशीला गेल्या होत्या आणि त्यांच्या घरी त्यांनी काशीवरून पाणी आणलेलं होतं आणि त्याचं उद्यापन होतं. तर तेव्हा त्यांनी मला हे लाकडी करंड आहे तो आणि हे तांबलं दिलेलं होतं. तर बघा, करंड पण किती छान दिसतोय, खूप आवडला मला. आणि त्यांनी एका पॅकेटमध्ये पाणी आणलेलं होतं काशीवरून, ते पण मला दिलं होतं. त्याने मी देव धुवून घेतले. तर देवपूजा करून घेतली, नंतर तुळशीला वगैरे पाणी घातलं आणि उमराही स्वच्छ धुवून घेऊन उमरा पुजून घेतला. अशा प्रकारे माझं हे सकाळचं रुटीन असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन ब्लॉगबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.